कोणतेही तांदूळ न भिजवता किंवा चीक न करता झटपट होणारी पोह्याची कुरडई आज आपण बघणार आहे. अगदी कुरकुरीत, भरपूर दिवस भरपूर वर्ष टिकणारी अशी ही खुसखुशीत अशी कुरडई अगदी आपण घरी जे पोहे आपल्या घरी जे अवेलेबल असतात त्याच्यामध्ये आपण ही पोह्याची कुरडई आज कशी बनवायची ते बघणार आहे. तर थोडाही न वेळ घालवता आपण या रेसिपीला इथं सुरुवात करूयात. इथे मी पावशेर अडीचशे ग्रॅम पोहा घेतला आहे, बघू शकता. हे जे आपण पोहे बनवतो नाश्त्याला त्यातलंच पोहे आहे. तुम्ही तुमच्याकडे जे कुठले पोहे आहे ते पोहे तुम्ही या पद्धतीने स्वच्छ दोन ते तीन वेळा धुवून घ्या. तर दोन ते तीन वेळा पहिल्यांदा पोहे धुवून घ्यायचे. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे, इन्स्टंट अशी ही कुरडई आपण बनवू शकतो. तर इथे बघू शकता मी छान असे पोहे धुवून घेतलेत. आता आपण पंधरा ते वीस मिनटं ह्याला असंच पाणी काढून आता भिजवण्यासाठी ठेवून दिलं होतं मी. आता पंधरा ते वीस मिनटांनी बघू शकता पोहा आपला बऱ्यापैकी छान असा भिजलेला आहे. तर हे थोडे जाडसर असे पोहे असतात आणि पातळ पोहा वेगळा असतो. पातळ पोह्याची जर तुम्ही कुरडई बनवली तर अगदी आपण जी बनवणार आहे याच्यापेक्षा पण तिचे छान कुरडई येतात. पण पातळ पोहे जर तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर या पद्धतीचे पोहे घेऊनसुद्धा तुम्ही बनवू शकता. तर इथं मी दोन चमचे मीठ घातले आणि अर्धा चमचा मी इथं पापडखार घातला आहे. पापडखार नक्की घाला, कारण पापडखारामुळे काय होतं की कुरडई अगदी छान चविष्ट कुरकुरीत होते. आता हे मळून घेऊयात. तर बघू शकता या पद्धतीने असं मऊसूद असं मळून घ्यायचं. तर थोडंसं तुम्हाला पाण्याची गरज लागू शकते, कारण पोहा तेवढ्या पाण्यामध्ये जर भिजला नाही तर आपण वरून थोडं पाणी घेऊन या पद्धतीने आपण हे पीठ मळून घेऊ शकतो. जसं आपण तांदळाला उकड काढून अंडी पापड वगैरे बनवतो त्या
या पद्धतीने हे पोह्याचे पीठ तयार होतं.
तर बघू शकता या पद्धतीने छान असं मी आता हे मऊसूद असं मळून घेतले. तुम्हाला पोहा थोडासा जाडसर वाटत असेल तर तुम्ही वरून अजून थोडं पाणी शिंपडून तुम्ही हे पीठ मळून घेऊ शकता. तर कुठेही आपल्याला हे ते शिजवण्याची वगैरे गॅसचा वापर लागत नाही, अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे. इथं आपलं चीक वगैरे करायचं टेन्शन नाही. तर इथं आता पीठ आपलं मळून तयार झालं. इथं मी आता ही कुरडईची चकती साच्यामध्ये घालून घेते. तुम्हाला जर कुरडई चीक वगैरे बनवता येत नसेल तर या पद्धतीने तुम्ही पोह्याची कुरडई नक्की ट्राय करून बघा. अगदी सोपी रेसिपी आहे आणि कोणालाही जमेल, पहिल्यांदा जरी करत असाल तरीही तुम्हालाही जमेल, इतकी छान अशी ही कुरडई होते. छान असं मी मळून घेतले, बघू शकता या पद्धतीने मऊसूद असं मळून घेईल. तुम्हाला थोडासा आवाज जाणवेल आजूबाजूचा, मुलांना सुट्टी पडली आहे, उन्हाळ्याची सुट्टी पडली आहे, तर मुली आजूबाजूला खेळत आहेत, त्यांचा आवाज थोडाफार येऊ शकतो व्हिडिओमध्ये रेकॉर्डिंग करताना. तर आता इथे मी छान अशी चकती बसवून घेतले.
आता काय करूया की हे पीठ जे आपण मळून घेतलं होतं तर प्रत्येक वेळी साच्यात भरताना मळून घ्यायचं, म्हणजे काय होतं की आपली कुरडई तुटत नाही, छान अशी आपली कुरडई गाळली जाते. आणि तुम्हाला जर घट्टसर वाटत असेल तर तुम्ही पाण्याचा हात घेऊन सुद्धा मळली, पीठ मळलं तरी चालेल. आता बघू शकता या पद्धतीने परफेक्ट असं पीठ मी आता मळून घेतले. आता आपण हे सोऱ्यात भरून घेऊयात. तर इथं आता एक मी कागद घेतला आहे, कागदाला तेल वगैरे काही लावलेलं नाही, गरज नाही तेल वगैरे लावण्याची. आता आपण कुरडई गाळायला सुरुवात करूया. तर या पद्धतीने pohyachi kurdai गाळली जाते. तर बघू शकता मस्त अशी आपली ही कुरडई गाळून तयार होते. कुठेही आपली ह्या कुरडई तुटत वगैरे नाही आणि आपल्याला ह्या चीक आपण न शिजवता आपण ही कुरडई करणार आहे, त्याच्यामुळं आपल्याला ही कुरडई या पद्धतीने दिसते. तर याच पद्धतीने आता मी बाकीच्या सर्व कुरडई आता ह्या गाळून घेते. तर अगदी झटपट होणारी ही कुरडई आणि चवीला अगदी टेस्टी अशी ही कुरडई लागते. तर तुम्ही या उन्हाळ्यात नक्की ट्राय करून बघा. तर याच पद्धतीने आता बाकीच्याही कुरडया मी सगळ्या गाळून घेते. तुम्ही पहिल्यांदा जर करत असाल तर पावशेर पोह्याच्या करून बघा. तुम्हाला जर कुरडई आवडली तर तुम्ही अजून जास्त प्रमाणात करू शकता. पण अगदी छान अशा ह्या कुरडया होतात. मी पहिल्यांदा पावशेरच्या केल्या होत्या आणि नंतर मी एक किलो पोहे आणून परत बनवल्या. अगदी छान कुरकुरीत अशा ह्या कुरडया आपल्या तयार होतात. तर इथं मी याच पद्धतीने सर्व कुरडया आता गाळून घेतल्यात. तर पावशेर म्हणजे अडीचशे ग्रॅम पोह्यामध्ये कमीत कमी वीस ते बावीस कुरडया गाळून तयार होतात. तर आता हे उन्हात ठेवणार आहे मी पूर्ण दिवसभर. तर ह्या पूर्ण दिवसभर उन्हात ठेवल्यानंतर संध्याकाळचे चार वाजलेत, बघू शकता चारचे ऊन आहे हे. तर आता मी ह्या पलटून घेते. तर छान अशा आपल्या ह्या कुरडया वरून अशा थोड्याफार सुकलेल्या आहेत. तर आपण या पद्धतीने पलटून घेऊयात आणि परत आपण ह्याला दुसऱ्या दिवशी पण आपण हे पूर्णपणे पलटलेली बाजू आपण उन्हात वाळवून घेणार आहे. अशा मी दोन दिवस कुरडया ह्या वाळवून घेतलेत. आता आपण इथं मी एक पाच सात कुरडया तळण्यासाठी घेतलेल्या आहेत, बघू शकता. आता तेल इथं चांगलं तापवून घेतले. इथं मी थोडीशी कुरडई पहिली तळून बघितली होती, तर इथं तेल चांगलं तापलेलं आहे. आता आपण कुरडई तेलामध्ये घालूयात. तर बघू शकता छान अशी pohyachi kurdai इथं तयार झाली. पापडखार घातल्यामुळे याची चव अगदी छान होते आणि आपण भरपूर दिवस, भरपूर वर्ष, एक दोन वर्ष या कुरडईला काहीही होत नाही. जास्त क्वांटिटीमध्ये तुम्ही बनवून ठेवू शकता. तर याच पद्धतीने बाकीच्याही कुरडया आपण तळून घेऊयात. तर नक्की ट्राय करून बघा या उन्हाळ्यात. कुठलंही पीठ वगैरे आपल्याला शिजवण्याची गरज नाही, गॅसची गरज नाही, अगदी झटपट होणारी ही कुरडई आहे.
तर तेलात टाकल्यानंतर दुप्पट अशी ही कुरडई फुलते. तर एकदा नक्की ट्राय करा आणि तुम्हाला ही रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर तुमच्या फ्रेंडशी शेअर करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुढे जे बेल आयकॉन दिले त्याला नक्की क्लिक करा. इथे बघू शकता छान अशी आपली इथं कुरडई तळून तयार आहे. अशी ही पो पोह्याची कुरडई कुरकुरीत पांढरी शुभ्र अशी तयार होते. तर नक्की ट्राय करून बघा आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.